मी Jaydas Namdev Koli, मोठी जुई, शिक्षक, शाळा डाऊरनगर. सर्वप्रथम मी आपणास गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत आहे. सलग तिसऱ्या वर्षी आमच्या घरी गणपती बाप्पाचे अडीच दिवसाकरता आगमन झाले आहे. यानिमित्त मी आपणासमोर पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस साली झालेला प्रसिद्ध सत्याग्रह म्हणजे चिरनेर जंगल सत्याग्रह ही इतिहासकालीन सत्य घटना आपणासमोर देखावाच्या स्वरूपात सादर करीत आहे. इतिहासामध्ये अजरामर असलेला सत्याग्रह म्हणजे चिरनेर जंगल सत्याग्रह. ह्या सत्याग्रहाचा उद्देश झाडे तोडण्याचा नसून ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध जाचक कायदा तोडण्याचा होता. जागा आमची, जंगले आमची आणि कायदा सांगणारे तुम्ही कोण? आमची गुरेढोरे जंगलात चारायला न्यायची नाही, मग आमची जनावरे मारायची का? फाटी तोडायची नाही, मग आम्ही काय अन्न शिजवायचे नाही काय? उपाशी ठेवून जनतेला हाल करून मारायचे काय? अशा प्रकारे ब्रिटिशांचा डाव उधळण्यासाठी संपूर्ण चिरनेर परिसरातील गावोगावात ब्रिटिशांच्या विरोधात असंतोष निर्माण झाला आणि त्यातूनच हत्याकांड झाला, तो म्हणजे पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस सालचा चिरनेर जंगल सत्याग्रह. त्याची लाट उचलून आठ सप्टेंबर एकोणीसशे तीस पहिला सत्याग्रह चिरनेरमधील मूलपाड्यातील गणपतीच्या देवळात झाला. ह्याचे नेतृत्व पनवेल तालुक्यातील शिरढोणचे रामकृष्ण गणेश उर्फ बाबुराव आपटे यांच्याकडे होते. सत्याग्रहाच्या वेळी तिथे फक्त तीन पोलीस होते आणि सत्याग्रही मात्र तीन हजार होते. या पहिल्या सत्याग्रहाच्या वेळी पोलीस व जनता असा संघर्ष नव्हता. ठरल्याप्रमाणे गावोगावचे लोक मूलपाड्यातील गणपतीच्या देवळाजवळ जमा झाले होते. चिरनेरच्या गणपतीच्या मंदिरात बाबुराव आपटे यांनी सपत्नीक गोपूजा केली. गाई गुरांना लागणाऱ्या गवत चाऱ्याची बंदी घालण्यात व सरपणासाठी फाटी तोडण्यास या जंगलाचे जाचक कायदे करणाऱ्या सरकारविरुद्ध आज सत्याग्रह मार्गाने लढायचे आहे, याची जाणीव त्या जनसमुदायात बाबुराव आपटे यांनी आपल्या भाषणात करून दिली. गायीची पूजा, पंचराती भजन व पुढाऱ्यांचा जय जयकार करत वातावरण निर्माण झाले. सत्याग्रहाने राखीव जंगलातील गवत कापले, गुरांना चारावयास घुसविले, तर सत्याग्रहीने सुकी लाकडं फाटी गोळा केली. चिरनेरच्या या पंचक्रोशीत जनतेने सुमारे तीन हजार सत्याग्रही भाग घेतला. कुठेही हिंसक वळण या आठ सप्टेंबरच्या सत्याग्रहात लागले नाही. या सत्याग्रहाप्रकरणी बाबुराव आपटे यांना इपिको क्रमांक एकशे सतरा अन्वये आठ महिन्याची सक्त मजुरीची शिक्षा झाली.
या आठ सप्टेंबरच्या सत्याग्रहाच्या पार्श्वभूमीवर अठरा सप्टेंबर एकोणीसशे तीसला दुसरा सत्याग्रह झाला. या सत्याग्रहात सुमारे दोन हजार लोक उपस्थित होते. त्यांचे नेतृत्व केशव गणेश उर्फ भाईसाहेब गुप्ते यांनी केले. ठिकाण चिरनेर गणपतीच्या देवळात असे ठरले. ब्रिटिश सरकारला कडून सोलापूर येथून बदलून आलेले पोलीस इन्स्पेक्टर रामचंद्र दौलत पाटील आपल्या बंदूक फौजफाटासह सकाळीच चिरनेर येथे दाखल झाले. आरंभी वडाच्या पारावर उभे राहून गोपीनाथ नारायण वाणी यांनी भाषण केले. ताबडतोब त्यास अटक केली. यावेळी बंदूकधारी पोलीस होते. पोलीस इन्स्पेक्टर गरजले, सर्व लोकांनी निघून जावे, न गेल्यास लाठीमार केला जाईल, प्रसंग पडल्यास मॅजिस्ट्रेट साहेबांच्या परवानगीने गोळीबार केला जाईल असे ओरडून सांगितले. पण या डरकाळीला न घाबरता सत्याग्रही मात्र जागचेच हललेच नाही. एक तरुण कार्यकर्ता गोविंद सखाराम दामले हा भाषण करण्यास पुढे आला. त्यालाही पकडण्यात आले. पण त्यामुळे लोकांच्या उत्साहाला आणखीन उधाण झाले. त्यांनी बाजूच्या जंगलात शिरून लाकडे तोडून सत्याग्रह केला. उद्देश हा झाडे तोडण्याचा नसून ब्रिटिशांच्या कायद्याला विरोध करण्याचा होता. या भल्या मोठ्या जनसमुदायाला जंगलात शिरून पकडण्याचा धाडस पोलिसांनी केला नाही, कारण पोलिसांना माहीत होते की जर या सत्याग्रहात अहिंसेचे वळण लागले तर आपले तुकडेही दिसणार नाहीत, म्हणून गोळीबार झाला केला नाही. या सत्याग्रहाची माहिती पेण येथून प्रसिद्ध होणाऱ्या कुलाबा समाचार या वर्तमानपत्रामध्ये दिनांक सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे तीसच्या अंकात दिलेली आहे. गोपीनाथ नारायण वाणी पनवेल, गोविंद सखाराम दामले यांना इपिक एकशे एकोणऐंशीनुसार आठ महिने सक्त मजुरीची शिक्षा झाली. आठ व अठरा सप्टेंबर हे दोन सत्याग्रह झाल्यानंतर ही सर्व खबर वाऱ्यासारखी चिरनेरच्या आजूबाजूच्या परिसरात गावोगावात पसरली व भारतात प्रसिद्ध असा सत्याग्रह झाला, तो म्हणजे पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस रोजीचा चिरनेर जंगल सत्याग्रह. त्यात खूप मोठा हत्याकांड झाला. चिरनेर व्यतिरिक्त इतरही गावोगावात बैठका झाल्या. चोवीस तारखेला आदल्या दिवशी कोपरीला रात्री देवळात सभा झाली. वेदक व पोटे यांची भाषणे झाली. सर्वांनी दिंड्या घेऊन यावे व शांततेने सत्याग्रह करणे हा संदेश देण्यात आला. तर बेडेकर या सत्याग्रहीने खादीचे पोशाख दिले होते. हा सत्याग्रह महात्मा गांधीजींच्या तत्वावर चालणारा होता. या बैठकीत चिरनेर, पाणदिवे, मोठी जुई, खोपटे इत्यादी गावातील सत्याग्रही हजर होते. चिरनेरचे पवळे घराणे व कोप्रोलीचे पोटे घराणे यांच्या सांगण्याने मोठी जुई गावातील रामा बामा कोळी ह्यांनी जुईचे नेतृत्व करावे असे ठरले. आश्विन शुद्ध तीन शके एकोणीसशे बावन्न गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस रोजी पूर्वसंकेतानुसार गावोगावच्या दिंड्या चिखल तुडवीत सत्याग्रहात सामील झाल्या. ह्यात खोपटे, पाणदिवे, कोप्रोली, मोठी जुई, कळंबुसरे, चिरनेर, भोम, दिघोडे, विंधणे इत्यादी गावातील सत्याग्रही सामील झाले होते. मात्र इकडे सरकारी पक्षाचीही बंदोबस्ताची जय्यत तयारी दिसून आली. सत्याग्रहाला कोणी जाऊ नये अशी दवंडी पोलिसांनी गावोगावी दिल्या होत्या. पोलीस पाटील, तलाठी, वेसकर आदी नोकरांना चिरनेर मुक्कामी येण्यास फरमाविले. Police inspector R D Patil यांनी चौदा हत्यारी व सात बिनहत्यारी पोलिसांना घेऊन सकाळीच चिरनेरला डेरे दाखल झाले होते. Sub divisional forester officer Babu Ramchandra Alekar, ranger beat guard round गार्डसह उपस्थित होते. अरे गावी इन्स्पेक्टर पाटील यांच्यामुळे काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मामलेदार केशव महादेव जोशी मुद्दाम उपस्थित होते. इकडे दुपारी बारा वाजेपर्यंत सत्याग्रह्यांच्या तुकड्या अक्का देवीच्या मालरानावर येऊन पोचल्या. एका वटवृक्षाच्या झाडाखालील पाडावर उभे राहून शंकर नारायण पांडव यांनी पोवाडा म्हटला. नेते भाईसाहेब गुप्ते यांनी सत्याग्रह शांततेने, अहिंसा मार्गाने, गांधीजींच्या तत्वाने पार पाडायचे असे बजावले. चिरनेरचे हरबा म्हणजे हरिभाऊ बालकृष्ण जोशी यांनी भाषण केले आणि शेवटी खोपटे येथील गणा जोमा ठाकूर यांनी शिंगे फुकल्याबरोबरच सत्याग्रही जंगलात घुसून कोयते कुऱ्हाडीचे घाव झाडावर घालू लागले. उद्देश झाडे तोडण्याचा नसून ब्रिटिशांच्या कायद्याला विरोध करायचा होता. वडाच्या झाडावर तिरंगी झेंडा फडकविला. वेगवेगळ्या गावचे लोक वेगवेगळ्या भागात शिरले. जयघोष सुरू झालेल्या तालात सागाच्या झाडावर कोयते कुऱ्हाडीचे घाव पडू लागले. जंगल का कायदा तोड दिया च्या घोषणांनी आसमान दुमदुमून गेले. सुमारे पाच हजार लोकांच्या उपस्थितीत जंगलाचा कायदेभंग करण्याची ही तिसरी वेळ होय. या तिसऱ्या वेळी मात्र सत्याग्रही आणि पोलीस पण आक्रमक झाले. इन्स्पेक्टर पाटील यांनी सत्याग्रहींवर छडीमार करण्यास सुरुवात केली. सत्याग्रहींना अटक करून बेड्या घातल्या, कोयते कुऱ्हाडी जप्त केल्या. नारायण धोंडू उर्फ नाना खरे यांनी अक्कादेवी देवस्थान जवळ असलेल्या मामलेदारांना ही सर्व हकीकत सांगितली. परिस्थिती स्फोटक बनत चालली हे जाणून मामलेदारांनी त्वरित घटनास्थळी आल्यावर त्यांनी इन्स्पेक्टर सत्याग्रहीच्या बेड्या काढण्यास हुकूम दिल्या. नाईलाजाने पाटील इन्स्पेक्टर हुकूम पाळला. सत्याग्रहीने जय जयकार केला. इन्स्पेक्टर मनातून सूड भावनेने पेटून निघाला. पंचनामे झाल्यावर पुढे पोलीस, नंतर कैदी, त्यांच्या मागे इन्स्पेक्टर व सर्वांच्या मागे मामलेदार निघाले. एकाएकी पोलिसांच्या दिशेने दगडे आली. पोलिसांना धरा, मारा असे आवाज वातावरणात दुमू लागले. गर्दी झाली. इन्स्पेक्टर पाटील खाली पडला. एकच हाहाकार झाला. कोणीतरी फायर असे म्हटले. त्याबरोबर बंदुकीच्या फायरी झाडू लागल्या. बंदूकधारी पोलिसांनी पूर्व दक्षिणेच्या जंगलात सैराभर गोळीबार केला. त्यात काही लोक ठार व जखमी झाले. हे पाहून मामलेदारांनी गोळीबार थांबवा, ऑर्डर कोणी दिली असे म्हणत सांगू असता त्याच्या पाठमोर बाजूनी इन्स्पेक्टर पाटील यांनी त्यांना गोळी घातली. मामलेदार साहेब कोसळले. हे पाहून सारे सत्याग्रही हतबल झाले. चिरनेरचे मोरबा यांनी मामलेदारांना पाणी पाजण्याचा प्रयत्न केला, पण ते व्यर्थ ठरले. तालुक्याचे तारणहार पंचतत्वात विलीन झाले. हे पाहताच सत्याग्रही अधिक खवळले. त्यांनी पोलिसांना धरपकड मारायला सुरुवात केली. पोलिसांनी पण अंधाधुंदी गोळीबार सुरू केला. त्यात मोठोजी राचे रामा बामा कोली हे पोलिसांशी प्रतिकार करताना जंगलाच्या झाडाझुडपात गोळी लागल्यामुळे धारातीर्थी पडले. त्यांच्या हातात झेंडा होता, पण मृत्यूच्याही अंतिम समयी आपला झेंडा खाली पडू दिला नाही. हे देवा, माझे लहान भाऊ पण चाया रागो धर्मा हे सत्याग्रहात सामील झालेत. त्यांचे तू रक्षण कर. माझी कुंज वांज ठरली, पण तू माझ्या भावंडांना वाचव, असे उद्गार त्यांनी मरणाच्या अंतिम समयी काढले व तेथेच त्यांची प्राण ज्योत संपुष्टात आली. हे पाहून एका सत्याग्रहांनी इन्स्पेक्टर पाटील ह्याला पाठीमागून मिठी मारली. त्या इन्स्पेक्टरनं पिस्तूल सोडून दिली व शरणागती पत्करली. भाईसाहेब गुप्ते, नाना खरे आदी सत्याग्रहीने त्यांची वर्दी उतरून खादीचे कपडे घातले व त्या पाटील इन्स्पेक्टरला गांधी टोपी घातली आणि जनतेला शांत राहण्याची विनंती केली. पोलिसांच्या सैर गोळीबारात परशुराम रामा पाटील पाणदिवे, धाकू गवत्या फोपेरकर चिरनेर, आलू बेमट्या म्हात्रे दिघोडे हे सर्व हुतात्मे गोळी लागून ठार झाले, तर कित्येक सत्याग्रही जखमी झाले. अशा प्रकारे पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस या जंगल सत्याग्रहातील सर्व सत्याग्रहांना माझे कोटी कोटी प्रणाम.